अच्छा कलर लो ना, ये काला है.
ब्लैक तो अच्छा होगा.
चाइनीज बिल्ली दादाजी.
चुमरी भरली वाली.
चुप जय जय.
यहाँ लिएर आऊ, तुला बक्कु लिएर आऊ.
90 90.
थोडा पुरै 90 नाही हौ.
दो गया.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. सो आजची सकाळ आमची झाली आहे सिलिगुडीमधून वेस्ट बेंगॉलमध्ये आणि आम्ही चेकआउट करून निघतोय पुढच्या लोकेशनसाठी. कुठे नाश्ता करतोय. हाय शिवम, कसा आहेस?
एकदम मस्त.
कसा झाला ट्रेनचा प्रवास?
एकदम सुखाचा.
<laughs> गर्दी कशी होती?
गर्दी डेंजर.
यांचं फोटोशूट चालले ना.
हा हा करम भैर.
करण दा, कसा नाश्ता झाला?
आता आता नाश्ता झालेला आहे. सगळे जण रेडी होऊन आता बघता तुम्ही, गोल्या सावरल्यापासून रेडी झालेला होता.
फोटो काढासाठी.
तेव्हापासून मेकअप चालू होती, ते आता मेकअप जाऊन आटोपले. ना अजून फोटो सेशन अजून संपत नाही.
ऍड करायला आली.
तर अजून जरा 10 मिनिटं राहिले तर लाख भेटत.
सो आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो आणि इकडे नाश्ता रेडी आहे. धन्यवाद. मस्तपैकी इथे आपल्याला कांदा पोह्यांचा नको का, कांदा पोह्यांचा नाश्ता आहे. सगळे सुरुवात केली.
बरोबर.
मी थोडी बायको जवळ दिल्या, माझा मलाच खावायला लागेल. ते नशीब तुमचं बाबा.
मला थोडी भरी होती, माझा मीच खातो.
विधी बरोबर. हा ब्लर बोलले सगळे. ए तू पण जा शिवम, आप्पाला सांग फोटो काढायला. सो चला आता सगळ्यांचा जेवण नाश्ता वगैरे झाला आणि निघालो. रेडी आहे ना सगळे?
मामा.
मामा हाय करा.
मामा कामावर चालले.
मामा सर्दी.
बस इन बिन करून कामावर चालले.
मामा सर्दीच ते.
मिठी सर.
हा सो चला आता आजपासून आमचे साईट सीन सगळे चालू होतील आणि त्यासाठी मी निघालो. गाड्या वगैरे लोड झालेल्या आहेत. ए मागच्या घुसला काही.
लाभ बैला.
<laughs> मी निघालो होता साईट सीनसाठी आणि मागे आम्ही आधी मी, निकेश आणि जय होतो. राज पुढे होता, पण निकेशने एवढी भारी आयडिया लावली.
पुरं बसासाठी उलटीची
हो, मला वाटतं उलटी येते, आता उलटी नाही ती पुढे बसल्यावर.
नाही, आता ते कव्हर झाले, असे बॅलन्स केली तिला.
हा, हुशार आहे. आणि आमच्यासोबत मामा आहेत. ड्रायव्हर मामाचं नाव का बोलला?
सोट्या भाऊ.
सो आणि ते ट्रॅफिक लागलेली आहे, बाजूला सुकलेली नदी आहे.
ना पाणी आहे त्या.
हाय.
अंदाज करायला गेला, आपल्याला उतरायला जागाच नाही ठेवली.
निके पाणी आहे का ते?
ए सभा आयो.
ते निके टाकून जातील नाही तर.
के भन्छ भन.
सो इकडे सीन चांगले चांगले चालू झालेले आहेत. सीन जे आलेलो, नदी गेली. हा, आली आली. बस आली. हे सीन थोडीशी लद्दाख. गुड्डू आहे.
Valentine day.
आहा. नवविवाहित दाम्पत्य त्यांचं प्रेम व्यक्त करताना इकडे बघा. चल, तिला आता 1000 रुपये देस.
देतील देतील, त्यांनाच द्यायचं.
खर्च आपलाच आहे.
सो <laughs> आम्ही आता थांबलो लंचसाठी. लंचमध्ये आपला वरण भात आणि जवला. सो आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही पोचलो बाटूम वॉटरफॉलला. अरे फुल्यादा दिसत नाही, तू नंतर सांगशील मी दिसलो नाही ब्लॉगमध्ये. सो काय आपल्यासोबत फुल्यादादा आहे, एक नंबर चिकना. आणि फुल्याची ड्रेसिंग बघा. ए फुल्यादा इकडे बघ, चपलाला सांगू का? चल फुल्या दादा आणि मॅडी दादा आहे आपल्यासोबत. आपण जाऊया आता वॉटरफॉल बघायला.
दाखव दाखव.
ए चला तिकडे चला ना, तिकडे फोटो काढू चला. मामा, मामाला थंडी लागली काय?
हो, तुझ्या गाडीच्या मागे रे, आमच्या मागे रे. हो, ब्लॉग मध्ये येलो.
चला चला
चला, थंडीने आमच्या खुबऱ्या झालेल्या आहेत.
हो, थंडी आता.
आखरीला आम्हाला चला.
हा मामा.
तरी माहित नाही, कमलेला माहित पडलं.
कोणला?
तर तू व्हिडिओ काढून नाही सोडले ती सांगता कुठं मामा? तर बरं मी
मामा मामा फायर आहे, सांगा ना.
इथं वॉटरफॉल आल्यावर वॉटरफॉल काही दिसत नाही हो का वॉटरफॉल? हा हे बघ, यो वॉटरफॉल आहे. सो इथे हे फोटो काढून कपडे घालून फोटो काढायचा आहे. मस्त वॉटरफॉलचा, पण वॉटरफॉल नाही, फोटो तर काढू.
अरे वॉटरफॉल गोटो गोटोला आहे.
नाही, पाणी पाहिजे आम्हाला.
वॉटरफॉल गोटो गोटोला आहे.
याचे जास्त पाणी.
आपला पाईपलाईन फुटल्या पाहिजे.
आणि इथे थंडी आहे. थांबा. सो आमची फोटो काढायला आमची धावपळ चालू आहे, धडपड चालू आहे.
पुरे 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 पुरे.
अरे ये ना पुरे, ए दादा पुरे सर्व बोला.
राज तिकडे बघ.
वाव.
हे सर्वांना पुरे.
अरे बच्चे.
तसा मग बाबूजी आणि अशी गॅप ठेव ना.
सो इथे सगळे एक कॉस्ट्युम घालतायत. यशपाल दा ढिला यो बीजा साईज मग.
फिचिंग आहे, फिचिंग हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, वहिनी बघते ना, वहिनी वहिनी बघते ना.
100 100 रुपयात मजे घे.
अच्छा कलर लो ना, ये काला है.
इकडे ना मग तो ब्लॅक मेरे को दे दो.
चायनीज बिल्ली दादाजी.
चुमरी भरली वाली.
चुप जय जय.
यहाँ लिएर आऊ तुला बक्कु लिएर आऊ।
90 90.
थोडा पुरै ये। नाइटी नहीं हो।
आपणच मध्ये नेता रे.
तिकडे बघ, ये राज तिकडे बघ.
हो गया।
कोणाला वाटतं दादा?
हो गया.
हा या या दोघं या.
फोटो काढ ना, फोटो काढ ना. तुम्ही झाला ना.
म्हणजे ये योग्य बा आमचे खराचे वरचा वाट हे घालू का?
एक मिनिट, ए, क्या पकड. राज के केलं परत कर.
50 रुपये साहब, 50 50 रुपये मसाज.
बाबा.
शीतला शीतला.
सो फायनली आमचे नवविवाहित दाम्पत्याने ड्रेस वेअर केलेला आहे. अफजल खान बघा, अफजल खान. निक्या डोले जरा बारीक कर. बोलू शाबजी.
साबजी सलाम साबजी.
आम्ही आता आलो अजून. ये 40 रुपया, 40 रुपया, 40 रुपया. सेकने का 10 रुपया, सेकने का 10 रुपया खाली.
10 रुपये, 10 रुपये. यो इथं आम्ही चाट आता घेतले, 100 रुपयाला चाट आहे.
हा.
पण या चाट कडे बघून तुम्हाला वाटते का याचा थोबार तरी येईल 100 रुपये तर का नाही? टेस्ट केलं ना टेस्ट.
दे ना भाई.
चाचा चम्मच चम्मच.
चाय चाय बघू कसा.
कशी टेस्ट आहे?
ए चहा दिला का? ए, माझ्याकडे कर. आवरी ते आवरी बेकार नाही जी. तुम्ही परत आया कोणी येले याला फक्त हात लावला.
बिलकुल तर आम्ही येऊ ना, तुम्ही हग.
अजिबात नको, कसा बेकार लागते ना.
हो अशी चाट बनवले ते मामाला एकच चाटावा नाही, तरी बी लागले ना रे.
भूक जाम लागले.
यशपाल तोंडाचा नाच करशील बघा आता.
या चम्मच कोणची? हा आपली संजय.
खालून खालून वर आलो हा सीन बघायला आणि सचिव आहे आपल्यासोबत.
चालू केली भाऊ. खालून वर आलो ना तर मला दाखव ना. आम्ही आलो दार्जिलिंगला.
इकडे वर चढलो आणि वर काय आहे?
आम्ही दार्जिलिंगला बरं बघायला आले का पाणी बघायला आले त्या काही सांगणार नाही.
<laughs> सो आता मी पोचलो गणेश टोकला. इथे धुका बघू शकता तुम्ही आणि हा आहे गणेश टोक मंदिर. सो चल आता आजच्या दिवसातला आमचा पहिला स्पॉट होता असं मला वाटलेलं, पण हा बहुतेक शेवटचा स्पॉट असेल गणेश टोक. <coughs> आणि इथे खूप थंडी आहे, इथे खूप थंडी आहे. लिटरली आमच्या तोंडातून तुम्हाला दिसत असेल तर वाफ निघते. टेम्परेचर मी चेक करेन थोड्या वेळात. सो चला आपण जाऊया आता वरती.
बरा आता रस्ता भेटला तुला.
<laughs> तो इथे या मंदिरात मी दर्शन वगैरे केलं आणि इथे मी नोटीस केलं, इथे बघा श्री वरदविनायक, गिरिजात्मक, सिद्धिविनायक, विघ्नेश्वर, इथे बल्लाळेश्वर, महागणपती आणि चिंतामणी आणि इकडे मयुरेश्वर. इथे अष्टविनायक लावलेले आहेत. मी त्यांना सांगितलं की अष्टविनायक महाराष्ट्रातले आहेत ना, तो बोलतो हां. छान वाटलं. गंगटोकला आलोय एवढ्या वर, तिकडून बाहेर लिटरली सगळं धुकं आहे हे बघा. आणि इकडे अष्टविनायक लावलेले आहेत मंदिरात. छान वाटलं बघून. परत एकदा आपण दर्शन करून घेऊया.
ब्लॉग चालू ठेवलं नाही कॅमेरा.
सो आमचे आता पॉईंट फिरून झाले, खूप जास्त थंडी आहे आणि आम्ही पोचलो हॉटेलच्या बाहेर. सो बॅगा त्या बी तुझं ना, बॅगा त्या बी तुझी ना, तवरा कोण थांबवल गे. सो आम्ही पोचलो आता, इथे चेक इन करू आणि मग आता फायनली आम्ही आलो रूममध्ये आणि ही आहे आमची आजची रूम. पोचल्या पोचल्या जागा पाठवले आम्हाला माहीत रातचे तुम्हाला उत्तरवाजा कसा, एक्सपिरियन्स मॅटर्स. सो चलो आता फ्रेश वगैरे होतो आणि जेवण करून घेतो. कोणच्या बॅगा काय नेता नाही. चला छान आहे रूम, स्पेशियस आहे. व्ह्यू का आपल्याला कैसे खुलता ये डब्बा. आणि हा आहे व्ह्यू, पुरा फॉग.
खूप मिस केला यार.
तो व्ह्यू ज्याला खड्ड्यान आवडे थंडीन कोणी खिडकी खोली नाही. सो चला आणि इकडे बाथरूम बारकात दिसते काही मोठा. चला स्पेशियस अशी रूम आहे. फ्रेश वगैरे होऊन जेवण करायला जायचं आहे. जेवण बनतंय अजून. सो फायनली आता आम्ही कधीपासून पोचलो, थोडा रेस्ट केला, फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही जेवायला बसलो. आणि आजचा मेनू आमचा चिकन फ्राय, चिकन आणि चपाती आहे. मावशी
मावशी ताट बघ.
आणि आम्ही सगळे थोडेसे सगळे जेवल्यानंतर आम्ही सगळे बसलो. सोबत आता विधी आहे. विधी टाटणं दाखवीत, टाटणं दाखवीत.
दाखवा.
सोनू आहे, सोनू
सोनूचा ताट दाखव.
नको.
बरं आला पण उद्यापासून
आणि कालपासून आमची ट्रिप ॲक्च्युली परवा दिवशीपासून चालू झाली आहे, पण ट्रिपची ऑर्गनायझर जी आहे दीप्तीताई, ती आज आली आहे. हॅलो, लेट झालीस तू आज.
या म्हणे. हा ना, उशीर झाला आमचा फ्लाईट.
<laughs> हो, फ्लाईटमध्ये डिले झाल्यामुळे थोडासा उशीर झालेला. सो आजच्या दिवसाचा ब्लॉग आम्ही आज बरेचसे पॉईंट केले आणि आता जेवायला बसतो, कारण उद्या पण आम्हाला काही पॉईंट्स करायचे आहेत.
ना उद्या तू आमच्या सोबत राहणार आहे.
मग कुठे जाणार आहे? तुला सोडून कुठे जाणार मी?
मग आज दुसऱ्यांच्या गाडीत फिरत होता, घरांची माणसं टाकून तू दुसऱ्यांच्या बसून कसा फिरते?
पॉईंट आहे.
माहित आहे मित्रा, मग आमच्या बरोबर फिर ना जरासा.
उद्या आम्ही सगळे एका गाडीत असणार आहोत. बघू गाडीत किती जागा आहे, त्या हिशोबाने आम्ही बसू.
असं नसं टपाव बसू.
तू बसशील आवरे थंडीन? स्वतः चार चार जॅकेट घालून बसले. मी अख्खा दिवस शर्टवर फिरत होतो, थंडी होती. हे जे जे कपल होते ना नवरा बायको, त्यांनी एकमेकांची काळजी घेतली फक्त. मी बिचारा थंडीत कुडकुडत राहिलो.
तुम्हाला काहीच नाही दिला मी.
कधीला सांग.
दोन दोन तीन तीन जॅकेट घातले नवरा बायकोने. आता पण तुम्हाला दिसतंय हा विधी वहिनीचा जॅकेट, हा तो तुझा जॅकेट, तो निकेशचा जॅकेट आणि मी
एकच आहे.
मी कोणता घातला?
शर्टवर आहे. आणि इकडे टेम्परेचर 7 होता, सो थंड होता. सो तुम्हाला पण जर दार्जिलिंग वगैरेच्या ट्रिप करायच्या असतील तर थंडीचे गरम कपडे घ्या, कॅरी करा सोबत.
तुम्हाला काय बोलत आहे?
आणि अम्ब्रेला, हा अम्ब्रेला पण कॅरी करा, कारण इकडे पाऊस पण थोडा थोडा, पाऊस नाही समजा,
थोडा नाही पकत पडतो.
दव दव.
रिमझिम दव पडत असतो, त्यामुळे त्यांचे जॅकेट्स ओले होत होते. सो फायनल चला जेवण करून घेतो.
आपलं तेच झालं ना.
चिकनची टेस्ट मी केली, चिकन खूप छान आहे.
लॉलीपॉपची पण गेली.
इकडे जेवताना पण आपल्याला घरच्यासारखी टेस्ट मिळते. सो असं लांब आल्यानंतर पण आपण सिक्कीम स्टेटमध्ये आहोत, आपला स्टेट सोडल्यानंतर पण आपल्याला घरच्या जेवणाची टेस्ट मिळते. सो चला आता जेवण करून घेतो आणि उद्याच्या ट्रिपसाठी, उद्याच्या साईट सीनसाठी रेडी होतो. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.